नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने मी आज शेवयांची खीर करते आहे. तर आपण साहित्य पाहूया. मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत, पाव वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली आहे, मिक्सरवर केली आहे. तुम्ही अगदी किशणीवर किसून घेतली तरी पण चालेल. आणि एक छोटा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. आणि दूध आपल्याला लागेल त्याप्रमाणे दूध गरम करून घ्यायचं आहे. पण पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं. थोडंसं गरम होऊ द्यायचं. तूप आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता हा शेवया घालून घ्यायच्या आणि त्या आपल्याला चांगल्या गोल्डन कलरच्या होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. हे बघा, शेवया आपल्या थोडा आता कलर बदलत राहिला, गोल्डन कलर झाला. तर सतत हलवत राहायच्या, म्हणजे त्या एकसारख्या भाजल्या जातात आणि करपत नाही, म्हणून त्या सतत हलवत राहायच्या. आता आपल्याला त्याच्यामध्ये दूध घालायचं. दूध आपण गरम करून घेतलेलं आहे. थोडं दूध घालायचं, ते हलवून घ्यायचं. त्याला दूध भरपूर घालावं लागतं. त्या दुधामध्येच मलाई सुद्धा घालायची त्याच्यामध्ये, ती सुद्धा छान लागते. आता आपण गॅस मोठा करायचा. आता आपल्याला शेवया पूर्ण शिजवून घ्यायच्या. हलवायचं, नाहीतर मग तो शेवयांचा एक गठ्ठा होतो. जसे ते शिजतात ना तशा एक गठ्ठा होतो, मग म्हणून ते थोडं थोडं हलवत राहायचं सतत ते. उकळी आलेली आहे.
हे बघा, आता हे आपले शेवया शिजलेले आहेत. ते बघायचं असेल तर काय करायचं, शेवई कालथ्यावर घ्यायची आणि हाताने बघायचं हे मऊ झालंय का, तुटती आहे का. तर आपली शेवई तुटली आहे, तर ह्या शेवया शिजल्यात. आता याच्यामध्ये आपण साखर घालायची. साखर पूर्ण विरघळू द्यायची. याच्यामध्ये आत्ताच आपण ड्रायफ्रुट्स पण घालून घ्यायचे, जे आपण मिक्सरवर बारीक केलेले आहेत ते सुद्धा घालून घ्यायचे. आणि आपण जी वेलची पावडर केली होती ती सुद्धा आपण आता याच्यामध्ये घालून घ्यायची. वेलची पावडर खूप घालायची नाही, जस्ट फ्लेवरसाठी थोडीशी घालायची. तर ह्याला एक उकळी येऊ द्यायची आणि मग आपण गॅस बंद करूया. बघा, मस्त खिरीचा सुगंध दरवळतोय. ते खीर तयार आहे. आता आपण ती सर्व करूया.